आज आपण समजूया की अंडाशयाच्या कॅन्सर्सची काय काय लक्षणे आहेत, ज्याला आपण दुर्लक्ष नाही करायला पाहिजे. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud. मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी ज्युपिटर हॉस्पिटल पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. अंडाशयाचा जो कॅन्सर आहे हा थर्ड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे जो स्त्रियांमध्ये आपल्याला आढळून येतो. हा अर्ली स्टेजमध्ये जर डायग्नोज झाला तर हा कॅन्सर पूर्णपणे बरा होऊ शकतो. पण हा कॅन्सर जो आहे हा नेहमी जेव्हा आपल्याला त्याचे निदान होते तेव्हा हा कॅन्सर मोस्ट ऑफ the टेस्टमध्ये ॲडव्हान्स स्टेजमध्ये असतो. हा ॲडव्हान्स स्टेजमध्ये का सापडतो? कारण ह्याचे जे सुरुवातीचे लक्षणं आहेत ते खूप कॉमन आणि व्हेग आहेत आणि त्याला मोस्ट ऑफ the patients जे आहेत ते बऱ्यापैकी दुर्लक्ष करतात. सगळ्यात पहिलं लक्षण जे असतं ते आहे ॲबडॉमिनल bloating, म्हणजेच पोट पूर्ण भरलेल्यासारखं वाटणे किंवा पोटात गॅस झाला आहे किंवा पोट फुगलं आहे, हे सिम सेन्सेशन्स येतात. हे एक कॅन्सरचे लक्षणं असू शकतात. दुसरं सिम्पटम जे असतं ते आहे पोटात क्रॅम्प्स येणे किंवा पोट दुखणे. हे पण व्हेग आहे सिम्पटम, त्याच्यामुळे ह्याला बऱ्यापैकी इनिशियल स्टेजमध्ये लोक सगळे दुर्लक्ष करतात. पण जर हे आपल्याला सतत होत असेल आणि काही गोळ्या किंवा औषधांनी ठीक नसेल होत तर मग आपल्याला पुढची तपासणी करणे गरजेचे आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला काही इमेजिंग किंवा C sonography, C T scan हे आपले डॉक्टर्स तुम्हाला ॲडवाईस करू शकतात. तिसरं सिम्पटम जे असतं ते असतं फ्रिक्वेन्सी ऑफ युरिनमध्ये बदलाव येणे. तर ही जी अंडाशयाची गाठ आहे ती जी मोठी होते तर त्याच्यामुळे आपल्या लघवीच्या पिशवीवर दबाव येतो, त्याच्यामुळे तुमची जी तुम्हाला सतत लघवीला जावं लागू शकतं किंवा तुमची फ्रिक्वेन्सी वाढू शकते. हे एक सिम्पटम्स असू शकतात. चौथं सिम्पटम जे असतं ते असतं भूक न लागणे. सो भूक लागत नाही किंवा थोडंसं खाल्लं की पोट भरल्यासारखं वाटतं किंवा तुम्हाला वजन वेट लॉस होतोय किंवा तुम्हाला थकवा येतो, सतत थकवा येतो, हे पण हे कॅन्सरची लक्षणे असतात. याच्यासहित पाचवं जे सिम्पटम आहे ते असतं अबनॉर्मल ब्लीडिंग. अबनॉर्मल ब्लीडिंग जे आहे ते शक्यतोवर खूप कॉमन नाही आहे ओव्हेरियन कॅन्सर्समध्ये. हे अबनॉर्मल ब्लीडिंग जे आहे ते शक्यतोवर जर पाहिले तर गर्भाशयाच्या किंवा गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सर्समध्ये कॉमनली पाहायला भेटतं. पण काही काही कॅन्सर्स असतात अंडाशयाचे ज्याच्यामध्ये तुम्हाला अबनॉर्मल ब्लीडिंग किंवा स्पॉटिंग हे एक सिम्पटम असण्याची शक्यता असू शकतात. तर हे होते सगळे वॉर्निंग साईन्स अंडाशयाच्या कॅन्सर्सबद्दल. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.